आज होळीचा पहिला दिवस, त्यानिमित्ताने गावामध्ये गावहोळी आणि देवहोळी तोडल्या जातात. देवहोळी दुसरीकडे तोडली, गावहोळी तोडण्यासाठी आम्ही कोरवकरांचं टेम याच्या ते आलो.
हा इलो. इलय सकाळी पाच दिवस. हे कोरवकरांचं घर. ए ओमकार,
आता इथे हे बघा, आंब्याचं झाड हे होळीसाठी तोडण्यात येत आहे.
ही बा- बारीक होते बारीक.
हे आता आंब्याचे खोड तोडण्यात येणार आहे होळीसाठी.
शा.
हा कौंडळ ना
हे त्या खोडाच्या आजूबाजूला व्यवस्थितपणे जागा साफ करून घेतात, जेणेकरून तोडणाऱ्याला व्यवस्थितपणे तोडता येईल जे आणि परत पूजा पण केली जाते. हा आता जाडजूड दोर एक माणूस आपल्यासोबत घेऊन जाऊन झाडावर झाडाच्या वरच्या शेंड्याला बांधून ते झाड एका दिशेने ओढण्यासाठी बांधेल. ते बघा, ते काका वर झाडावर चढले आहेत आणि तो दोर एका ठराविक उंचीवर झाडाला बांधतील आणि दुसऱ्या बाजूने लोक त्या झाडाला एका दिशेने पाडण्यासाठी रोप ओढतील. आता इथे पूजा केली जाते झाडाची.
झाला रे.
हा झाला, चल. इलो इलो.
पंधरा इलो तुझ्याकडे घरार नाही त्यांच्या धावा डायरेक्टच होईल. तेव्हा तगडे माणूस होते. आता हे बिनकामाची
आता हे काका झाडाला घाव घालण्यासाठी रेडी आहेत.
वरती कोराणी गेलो परत नाही.
आता बघा, झाड तुटेल आणि तो बांधलेल्या दोराने लोक ओढतील. ओढल्यामुळे झाड योग्य दिशेने पडेल, पण दोर व्यवस्थित न ओढल्यामुळे झाड दुसरीकडेच पडले. पण लोकांनी.